मी दामोदर रामभाऊ गव्हाणे आज या ठिकाणी sillod soygaon या दोन्ही तालुक्याचे जय श्रीराम शेतकरी विकास पॅनलच्या निवडणुकी आज निकाल या ठिकाणी लागलेला आहे. आणि निकाल ज्यावेळेस लागला त्यावेळेस जवळजवळ संपूर्ण नामदार अब्दुल सत्तार साहेबाचं पॅनल जय पॅनल हे जवळजवळ 200 ते 250 या मताधिक्याने पूर्णचं पूर्ण म्हणजे 18चे 18 उमेदवार भरघोस मताने विजयी झाले. आणि त्या विजय झाल्याबद्दल दोन्ही तालुक्यातील सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायत संचालक, व्यापारी, हमाल यांचं सर्वांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो, अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. मला हे सांगायचं आहे की या तालुक्यावर एक हाती सत्ता म्हणजेच नामदार अब्दुल सत्तार साहेब यांची आहे. कारण की ते तळागाळातल्या गोरगरिबाच्या सुखादुखामध्ये कधीही आणि शेतकऱ्याच्या हिताचे वेळोवेळी चांगले निर्णय घेतात. त्या म्हणून यावेळेस समोरचं जे पॅनल होतं मुरुडेश्वर आणि सिद्धेश्वर महाराज यांच्या नावाने जवळजवळ सर्व ताकदीनिशीने सर्व पक्ष एकत्रित आले आणि त्यांनी एक पॅनल उभं केलं आणि त्यांनी सांगितलं की ह्या वेळेस आमचं पॅनल भरघोस मताने निवडून येईल. परंतु ये शेर है, ये टायगर है, जब तक sillod soygaon का टायगर जिंदा है तब तक सामने वाले का काम नामुमकिन है, हे मी स्वतः सांगतो. कारण की त्या टायगरचं काम असं आहे आमच्या की तो शेतकऱ्या हिता निर्णय म्हणजे गारपीट असो, दुष्काळ असो, काहीतरी समजा विमा असो, त्या कृषी मंत्री असताना त्यांनी या संभाजीनगर जिल्ह्याचं इतकं काही भलं केलं. पोखरामध्ये छोटे छोटे गाव आणले आणि शेतकऱ्याच्या हिते निर्णय घेतले. म्हणून हा विजय हा आपल्या साहेबाचा नसून आमच्या शेतकऱ्याचा आहे. आणि शेतकऱ्याच्या बरोबर जो राहतो तो कधी एक हाती सत्ता खेचून आणतो हे ईश्वर अल्लाह भगवानच सांगतो. म्हणून या ठिकाणी बोलतो की आज सर्वांच्या मतीने, सर्वांच्या वतीने आणि आमच्या पूर्ण पॅनलच्या वतीने सर्वांचं पुन्हा अभिनंदन करतो. आणि जोपर्यंत आमचे नामदार अब्दुल सत्तार साहेब या तालुक्यावर आहे तोपर्यंत एक हाती सत्ता राहणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. धन्यवाद, अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अभिनंदन.